नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. घरातले सगळेजण आवडीने खातील असे घरच्या साहित्यात फक्त पंधरा मिनिटात बनणारे उपवासाचे मस्त दाणेदार लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी एक वाटी शेंगदाणे पॅनमध्ये घेतलेले आहेत. सतत हलवत शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचेत. कोणत्याही उपवासासाठी हे पौष्टिक लाडू बनवून ठेवू शकता. पंधरा ते वीस दिवसांसाठी हे लाडू चांगले राहतात. शेंगदाण्यांचा हलकासा रंग बदललेला आहे, मस्त खरपूस भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये हे काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करायचं. यामध्ये एक वाटी डेसिकेटेड कोकोनट परतून घ्यायचे किंवा याऐवजी सुकं खोबरं सुद्धा किसून वापरू शकता. हे डेसिकेटेड कोकोनट घरीच बनवलेलं आहे, मार्केटमधलं सुद्धा वापरू शकता. आता हे परतून घेताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण लगेचच याचा रंग बदलू शकतो. मंद आचेवर सतत हलवत फक्त काही सेकंद तुपावरती हे परतून घ्यायचे. हलकासा रंग बदलला की लगेचच त्याच प्लेटमध्ये काढून घेतलं. या दोन्ही गोष्टी पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. यामध्ये आवडते ड्रायफ्रूटसुद्धा थोडेसे परतून बारीक करून घेऊ शकता. लाडूला मस्त फ्लेवर येण्यासाठी थोडीशी वेलची ॲड केली. आता मिक्सरला फक्त दोन ते तीन वेळा हे फिरवून घ्यायचं, बारीक पावडर करून घ्यायची. हे पहा, अशी याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता यामध्ये ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले होते त्याच वाटीने एक वाटी किसून घेतलेला गूळ घ्यायचा. दोन चमचे इथे मी बारीक वाटून घेतलेली ड्रायफ्रूटची पावडर ॲड केलेली आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल किंवा चालत असेल तर वापरू शकता. दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. हे पहा, याचे लाडू सुद्धा आता वळता येतील. एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेतलं. आता याचे लाडू वळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता फक्त पंधरा मिनिटातच हे आपले उपवासाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. यामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहेच. महत्त्वाचं म्हणजे उपवासामध्ये ज्यांना साबुदाण्याचे पदार्थ खायला आवडत नाहीत त्यांच्यासाठी अगदी पौष्टिक असा हा पर्याय आहे. अतिशय पौष्टिक तर आहेतच, शिवाय चवीला सुद्धा मस्त बनतात. महाशिवरात्रीचा उपवास तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरातल्या सगळ्या जणांचाच असतो. हे लाडू अतिशय दाणेदार आणि मऊ होतात, त्यामुळे लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. उपवासामध्ये सकाळी दुधासोबत जरी एक लाडू खाल्ला ना तरी दिवसभर एवढी भूक लागणार नाही. उपवासामध्ये तर बनवू शकता, पण मधल्या वेळेमध्ये मुलांसाठी खायला म्हणून सुद्धा हे लाडू बनवून ठेवू शकता. शिवाय मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हे पौष्टिक लाडू देऊ शकता. फक्त एकच चमचा यामध्ये तूप वापरलेला आहे आणि तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता आतून किती दाणेदार झालेले आहेत. अतिशय सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की करून पहा. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये पंधरा ते वीस दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर ही झटपट रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.